लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
आदिवासी सेवा समिती संचलित श्रीमती नर्गिस दत्त माध्यमिक विद्यालय पंचवटी येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले मराठी वृत्तपत्र 6 जानेवारी 1832ला सुरू केले होते. वृत्तपत्राचे नाव त्यांनी दर्पण ठेवले. मराठी वृत्तपत्राच्या या सुरुवातीचे स्मरण राहावे यासाठीच हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. समाजातील चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेचे महत्त्व लक्षात घेऊन आपण त्यांचा सन्मान करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या पाहिजे. याच हेतूने विद्यालयाच्या मुख्याध्यापक नंदिनी अडके यांनी परिसरातील पत्रकार यांचा गौरव करण्याचे ठरवले. समाजातील समस्येची जाण, घटनांचा मागोवा घेण्याची क्षमता, नेहमी सतर्क राहून जागरूकतेने पत्रकारिता करणे, लोकांशी संवाद साधण्याची क्षमता, सत्यशोध वृत्ती, निपक्षता, प्रामाणिकपणा, वेळेची जाण, संवाद कौशल्य, संयम, तांत्रिक ज्ञान, चौकस व जागृत पत्रकार. मी नाशिककर न्यूज चॅनलचे संपादक संतोष विस्पुते, दैनिक दिव्य मराठीचे गणेश डेमसे, दैनिक पुढारीचे गणेश बोडके यांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. समाजातील विविध घडामोडींची वस्तुनिष्ठ माहिती लोकांपर्यंत पोहोचवणारे लेख, शैक्षणिक परिसंवाद, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता यासाठी जागृती करून त्यावरील समस्या कशा सोडवाव्यात याचे मार्गदर्शन करणारे हे पत्रकार आहेत, अशा शब्दात त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा बागुल यांनी तर आभार शशिकांत देसले यांनी मानले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.